स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अरुण कन्स्ट्रक्शन पिंपळे गुरव, माननीय श्री अरुण पवार. पिंपरी चिंचवड शहरामध्ये दिवाळीनिमित्त विविध कार्यक्रमांनी उत्सवात रंगत आणली. काही ठिकाणी दिवाळी पहाटचे सुमधुर गीत संगीताचे कार्यक्रम, तर काही ठिकाणी विविध संस्था संघटनांनी आयोजित केलेले दिवाळी फरार, तर काही ठिकाणी सकाळी आणि रात्री फटाक्यांची आतिषबाजी, तर शहरामधील घरांवर, गगनचुंबी इमारतीवर विद्युत रोषणाईने आकाशमान झालेले दिवाळी उत्सवाने नटलेले पिंपरी चिंचवड शहर खास आकर्षण बनलेले होते. या सर्व उत्सवामध्ये लहान मुलांचा आणि वडीलधाऱ्यांचाही आवडता विषय म्हणजे किल्ला बनवणे. माती, चिखल आणि इतर काही वस्तू वापरून लहान लहान किल्ले बनवण्याची स्पर्धा तर असतेच, पण पिंपळे निलख येथे स्वयंस्फूर्तीने बनवलेले किल्ले प्रतापगड सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. पिंपळे निलख येथील गणेश नगर येथे श्री गणेश मित्र मंडळ पिंपळे निलख यांच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून यंदाच्या दिवाळीत साकार झालेला किल्ले प्रतापगड हा नागरिकांचे खास आकर्षण बनला होता. हा आकर्षक किल्ला बनवण्यामध्ये विघ्नहर्ता मंडळाचे कार्यकर्ते यांनी देखील एका रात्रीमध्ये सुंदर असा किल्ला बनवण्यामध्ये मोठे योगदान दिलं होतं. हा किल्ला बनवण्यामध्ये सहभागी असलेले प्रतीक पांचाळ, महेश सूर्यवंशी, मायकल डेव्हिड, प्रथमेश ढगे, शिवम ढगे, शंकर धोडसपूर, सागर धोडसपूर, अर्जुन जाधव, सौरभ सोनी, संकेत कणसे, सुजल वाघमारे यांनी मोलाचे योगदान दिले. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.